नमस्कार, आज मी मोहनथाळ करते आहे. नेहमी नेहमी आपण besan ladoo करतो, त्याच साहित्यात एक दाणेदार मऊसूत अशी मोहनथाळ besan barfy करते आहे. इथं मी 2.5 वाट्या besan पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि 2 चमचे नॉर्मल टेम्परेचरला आलेलं दूध घालते आहे आणि हे सगळं साहित्य मी एकत्र करून घेते आहे. ह्यामुळे आपल्या besan पिठाला रवाळपणा येणार आहे आणि रवाळपणा येण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. हे बघा कसं रवाळ झाले पीठ, परंतु याच्यामध्ये थोड्याशा गुठळ्या झाल्यात, म्हणून आपण हे पीठ मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि थोडंसं फिरवून घेणार आहोत. त्याच्याऐवजी तुम्ही चाळणीवर घालूनसुद्धा चाळू शकता. besan पीठ मी मिक्सरच्या भांड्यात घालते आहे आणि थोडंसं फिरवून घेते आहे. हे बघा आपलं besan पीठ कसं दाणेदार झाले, रवाळ झालेलं आहे, छान झालेलं आहे. गॅस चालू केलेला आहे, कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये 5 चमचे साजूक तूप घातलेले आहे. तूप पूर्णपणे पातळ झाल्यावर, गरम झाल्यावरच besan पीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे. besan पीठ हळूहळू सगळं घालते आहे आणि पीठ आणि तूप एकत्र करून घेते आहे. इथं आपल्याला समजा तूप कमी वाटलं तर परत घालून घ्यायचं आहे. besan सगळं एकत्र करून छान असं ढवळून घ्यायचं आहे. इथं besan पीठ भाजायला मला जवळजवळ 5 मिनटं लागलेली आहेत. तूप व्यवस्थित आहे असं आत्ता तरी मला वाटते. besan भाजताना आपल्याला एकसारखं भाजून घ्यायचं आहे, झारा थांबवायचा नाही आहे. हे बघा आपलं besan पीठ आता फुलायला लागलेलं आहे, पातळ झालेलं आहे आणि थोडासा रंग बदलायला लागलेला आहे, पण अजून थोडंसं लालसर व्हायला पाहिजे. हे बघा आता मस्त रंग आलेला आहे, छान झालेलं आहे, लालसर झालेलं आहे, पातळ झालेलं आहे आणि थोडंसं हलकं पण झालेलं आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे दूध घालते आहे. दुधामुळं ते एकत्र फुलतं छान, आणखीन थोडासा रवाळपणा वाढतो. besan ladoo करतानासुद्धा आपण असंच करतो, हीच पद्धत आहे. छान फुललेलं आहे, रवाळ झालेलं आहे. माझं besan पीठ छान भाजून झालेलं आहे.
आता हे पीठ मी गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर थंड करायला ठेवते आहे आणि ह्या गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये सव्वा वाटी, ज्या वाटीनं मी besan घेतलं होतं त्याच वाटीनं साखर घेतलेली आहे आणि साखर भिजेल एवढंच पाणी घातलेलं आहे. माझी साखर थोडी जाड आहे. साखर थोडीशी जास्तच लागते तरच वडी छान पडते. साखर आणि पाणी ढवळून घेते. पाक व्हायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये मी 7 ते 8 केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. त्याचा सुगंध आपल्या पाकाला लागणार आहे. पाक व्हायला लागलेला आहे, तार यायला लागलेली आहे. मी एका छोट्या ताटलीमध्ये पाकाचा एक थेंब टाकला आहे आणि तो हलतोय का बघते आहे, ओघळतोय का बघते आहे, तर तो ओघळत नाही आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. पाक छान झाला आहे. गॅस बंद केलेला आहे. पाक पण आपल्याला थोडासा कोमट होऊन द्यायचा आहे आणि थंड केलेल्या बेसनाच्या पिठावर हा पाक ओतून घ्यायचा आहे. पाक आणि besan पीठ आपल्याला एकत्र ढवळून घ्यायचं आहे, एकसारखं करायचं आहे. besan ladoo करताना आपण पिठी साखर घालतो आणि तो खमंग ladoo होतो. इथं आपण पाकामध्ये besan पीठ घालतोय, त्यामुळे ही वडी एकदम दाणेदार, मऊसूत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी होणार आहे. एक चमचा वेलदोड्याची पूड घातलेली आहे. थोडंसं जायफळ मी खिसून घालते आहे. जायफळाचा तुकडा लहान आहे, त्यामुळे तो असा मला खिसता येतोय का बघते. इथं मी खालीच खिसून घेते आहे. अशी ताजी पूड केलेले जायफळ, त्याला जास्त वास येतो. पूड घालते आहे आणि मिश्रण परत एकदा छान असं ढवळून घेते आहे. बेसनाचा रंग किती छान आला आहे बघा, मस्त, खूप छान दिसते.
यात गुठळ्या वगैरे काही झालेली नाही आहेत, कन्सिस्टन्सी छान आलेली आहे. आता तुमच्याकडे ट्रे असेल तर त्या ट्रेला तुम्ही तूप लावून घ्या. इथं मी एका प्लेटला तूप लावून घेते आहे आणि त्याच्यामध्ये हे बेसनवडीचं पीठ हळूहळू घालते आहे. बघा आपलं besan पीठ किती छान झालेलं आहे, कन्सिस्टन्सी बघा कसं मस्त एकदम दिसतंय पण किती छान, वाह. आता मी इथं वडी थापून घेतलेली आहे. ट्रेमध्ये तुमची वडी अजून छान होणार आहे. ही वडी थोडीशी जाडसर ठेवायची असती. उलटण्याच्या सहाय्यानं मी ती एकसारखी करते आहे. ह्याच्यावर मी थोडासा पिस्ता टाकून घेते आहे, थोडेसे काजूचे तुकडे टाकून घेते आहे. आणि थोडंसं प्रेस करून घेते, जेणेकरून आपले हे सुक्या मेव्याचे तुकडे बर्फीवरून पडणार नाहीत. 40 ते 50 मिनिटांनंतर माझी वडी सेट झालेली आहे आणि मी सुरीच्या साहाय्यानं वड्या पाडून घेते आहे. वड्या पाडताना मला काहीही त्रास होत नाही आहे. तुम्ही बघताच आहात किती छान वडी पडते आहे आणि दिसते तर किती सुंदर. हे बघा वडी तयार पण झालेली आहे, मस्त, खूपच छान. हे बघा वडी पडलेली आहे. वडी तुम्हाला तोडून दाखवते आहे कशी रवाळ झाली आहे, छान झाली आहे, मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. परत अशा नवीन रेसिपी घेऊन भेट.